हॅलो.
हॅलो दाजी, मैना बोलते मी.
हा बोल ना मैना.
अहो दाजी, मी ना इथं पपईच्या झाडाखाली बसली आहे.
पपईच्या झाडाखाली कशाला बसलीस?
अहो दाजी, मी ना पपई खाती आणि एवढी गोड पिकली ना पपई आणि इतकी गोड लागती ना पपई. आणि दाजी तुमची मला आठवण आली हो.
हा, पपई जरा नीट बघून खा, आठवण आली तर आळ्या असतात बरं का पपईमध्ये.
अहो असू द्या दाजी, या ना पपई आपण दोघं जण खाऊ इथं झाडाखाली बसून.
न ग बाबा, इथं बायको बघती माझ्याकड.
अहो दाजी, लय भारी पपई लागती आणि एवढी गोड आहे ना दाजी पपई ना लयच गोड आहे हो. आणि लाल जरद झाली. मी झाडाखाली इथं बसले सकाळी सकाळी पपई खायला, तुमची लयच आठवण आली, म्हणलं दाजीला बी बोलावं पपई खायला.
आलो असतो बरं का मी, पण बायको लयच रागानं बघायला लागली माझ्याकडं.
अहो मी मैना बोलायला लागली हो दाजी, तुमचा माझ्यावर किती जीव आहे हो, असं काय करायला लागलाय?
असं म्हणू नको, बायको ऐकती बर का.
ते बायकोचं जाऊ द्या हो, तिला काय कळायला लागलंय यार. तुम्ही माझा नंबर काय म्हणून सेव्ह केलाय दाजी?
मैना.
मैना, मग मी तुमची मैनाच बोलती ना दाजी. या इथं पपईच्या झाडाखाली आपण दोघं बसून पपई खाऊ, इतकी गोड लागती ना पपई. आता पपई खात खातच म्हणलं दाजीला फोन लावावं, लयच गोड पपई आहे दाजी.
हा, कालच गेलतो मी तिथं पपई खायला, पण तो मालक लय हे वांगाळे, लय बोलतोय काही पण.
अहो मालका एकदा पपई खायची काय मजा आहे, मिळून सगळं एकदा पपई तर खाऊन बघा कसली गोड लागती दाजी. पण खरंच दाजी, तुम्ही जर पपई खायला आला ना दाजी, तर मी तुम्हाला खरंच एक पप्पी दिली. येता का पपई खायला?
असं नको म्हणू मैना, बायकोनं जर ऐकलं ना तर माही वाटच लावीन ती.
अहो मैनाने तुमची कधी दैना तर केली का दाजी? या ना एकदा पपईच्या झाडाखाली.
मैना असं म्हणू नको ग.
अहो दाजी, तुम्ही एकदा तरी या बघा, तुम्हाला नाही पपईच्या झाडाखाली पप्पी दिली तर माझं नावच मैना नाही. तुम्ही या तर दाजी एकदा पपईच्या झाडाखाली.
अक्का का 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 असं म्हणू नको मैना, कस तर व्हायलंय ग.
दाजी तुमच्या काळजाला जसं काय भोकं पडल्यागतच करताय, तसं नका करू. नाही मैना तुमची कधीच दैना करून देणार नाही. तुम्ही फक्त पपईच्या झाडाखाली या, लय भारी पप्पी देते दाजी तुम्हाला.
हे जर बायकोला कळालं तर मग हे नाही का दायना व्हायची.
अहो दाजी सांगा ना कुठंतरी वावराला पाणी द्यायला चाललोय म्हणून, तिला सांगून कशाला सांगताय मी मैनाकडे चाललोय म्हणून. या दाजी, मी वाट बघती तुमची.
किती वेळ आहेस तू तिथं?
अहो मी आता बसून बसून दाजी मी पिकलेल्या पिवळ्या जरद दोन पपई खाल्ल्यात. आता इतकी लाल भडक पपई काढली ना दाजी, आपण दोघं जण ती चिरून खाऊ पपई. मी हो बाका संग चाकू सुद्धा आणला या, आणि पपई खाल्ली ना तुम्हाला खरंच एक पप्पी देणार मी दाजी. तुम्ही या फक्त पपईच्या झाडाखाली.
हा बरं, निघालो, लगेच निघालो मी.
खरंच ना दाजी, फसवणार तर नाही ना या महिन्याला?
हा लगेच आलो ना मैना मी.
या दाजी, आपण मी तुम्हाला खरंच पपईच्या झाडाखाली एक पप्पी देणार आहे. ठेवू का दाजी? लवकर या.
हा लगेच लगेच आलो, 5च मिनिटात आलो.
हा ठेवा दाजी, लवकर या बरं का, वाट बघती तुमची मैना.
हा लगेच. हा लगेच आलो की.